नमस्कार, Scholarship Mitra ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti या विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांसाठी दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेच्या माहितीसाठी तयार झालेला महाराष्ट्रातील एकमेव आणि विश्वासार्ह खात्रीलायक माहिती तुम्हाला पुरवणारा एकमेव प्लॅटफॉर्म. सगळ्यांनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. परवापासून आपण एक व्हिडिओची सिरीज सुरू केली. एम पी एस सी गट ब चा, गट क चा सिलेबस आपण सांगितला, एक्झाम पॅटर्न कसा होता सांगितला, त्यानंतर राज्यसेवेचा घेतला, यू पी एस सीचा घेतला, विविध स्पर्धा परीक्षांचे अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती जी कॉमन एंट्रन्स टेस्ट होते ज्यातून ह्या लाभार्थ्यांची निवड होते त्या टेस्टचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न आपण त्याची सिरीज आपण सुरू केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत S S C S S सीचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी आणि आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी I तसेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या चार स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं निश्चित करण्यात आलेल्या सर्वकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समितीद्वारे लाभार्थी निवडीकरता जी ऑनलाईन टेस्ट घेतली जाते, कॉमन एंट्रन्स टेस्ट, त्याचा जो सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न आहे तो आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघतोय. मित्रांनो, कर्मचारी निवड आयोग म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन, बरेचसे विद्यार्थी एम पी एस सी करतात तरी इथे एस एस सीचा वगैरे तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरा. सारथी, बार्टी, टी आर टी या सर्व संस्थांच्या माध्यमातून जी सी ई टी होणार आहे त्यासाठीचा अभ्यासक्रम बघूया. पहिला टॉपिक असणार तुमचा जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग. तुमचा जो सिलेबस आहे सी बी टी ज्या तुमच्या एस एस सीचा एक्झाम होते तोच सिलेबस त्यांनी इथे दिला आहे. जनरल अवेअरनेस, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन हे चार विषय असणार आहेत मित्रांनो. तुम्हाला एक तास वेळ असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहेत. त्याची लँग्वेज, बऱ्याचशा मुलांची शंका असते एस एस सी करणाऱ्या की तो पेपर फक्त मराठीत नसावा, तो इंग्लिशमध्ये पण असावा. तर हा पेपर दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे, इंग्लिश आणि मराठी. ऑब्जेक्टिव्ह बेस्ड एक्झाम असणार आहे आणि शंभर मार्क असणार आहेत. म्हणजे शंभर मार्कांचा शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी एक तास वेळ असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग अजिबात नाही, त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक शंभरच्या शंभर प्रश्न सोडवून यायचं आहे. लवकरच आपण याचे प्रिव्हियस कट ऑफचा व्हिडिओ करूया. मागं जे क्वेश्चन आले होते मागच्या सी ई टीला ते पण क्वेश्चन तुमच्यासाठी लवकरच घेऊन येतोय. अधिक माहितीसाठी तुम्ही हा, हा गुगल फॉर्म आपला भरून द्या. त्यामध्ये तुम्हाला अर्ज कसे करावे, कोणती कागदपत्रे लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत, नवीन फॉर्म कधी सुरू होतील, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आम्ही आमच्या परीने तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आम्ही सर्वतोपरी मदत तुम्हाला करू. फक्त एक मिनिटाचा वेळ लागणार आहे, प्रत्येकाने हा गुगल फॉर्म भरून घ्या. नंतर आपलं एक यूट्यूब चॅनल आहे, ज्या चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघताय ते Scholarship Mitra, ते आत्ता सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या सर्व अपडेट तुम्हाला सर्वात आधी इथं मिळतील. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचे आणि महाराष्ट्र शासनाचे जाहीर आभार. धन्यवाद. T R T I, BARTI, Sarthi, Mahajyoti.